नमस्कार, चला तर आपण हरतालिकेची पूजा कशी करायची ते बघूया एकदम सोप्या पद्धतीने. मी माझ्या लहानपणापासून अशीच पूजा करत आले. माझी आई आजी पण अशीच पूजा करायची. आता तुम्ही बघू शकता, हे कुमारिका पण करतात किंवा सुवासिनी पण करतात. चला तर आपण बघूया काय काय साहित्य लागतं. मी पहिले सगळी फरशी छान पुसून घेतली. त्यानंतर मी हे पाट चांगला स्वच्छ करून घेतला. आणि तुम्ही पाटाऐवजी चौरंगसुद्धा वापरू शकता. छान रांगोळी काढून घेतली, समोर छोटीशी एक स्वस्तिक काढली. आता मी हे सगळे पानं फुलं जमा करून घेतले. बेल, हरळ, आगडा, हे धोत्र्याचं फूल, हे महादेवाचं खूप आवडीचं आहे. आणि हे फुलं आहे काही. आणि तुम्हाला जेवढे पानं फुलं मिळतील किंवा फळाचे पानं किंवा छोटे फळं. आणि हे दही दूध घेतलं, निरंजनी, हळदी कुंकू, अक्षदा, गुलाल आणि कापूर हे एका ताटामध्ये मी सगळं भरून ठेवलं. आता आपण पहिले तेलाचा दिवा भरून घेतला आणि तो तेलाचा दिवा लावूया. हे फळं घेतले, मकाचं कणीस, केळी, सफरचंद, कारलं, भेंडी, मुळा पण ठेवू शकता तुम्ही. आता मी हे वस्त्र केले, हे हळदी कुंकू लावलेले आहे ते मी पार्वतीसाठी. आणि हे जे पांढरे वस्त्र केले ते आपण हे शंकराची जी पिंड तयार करणार आहे त्या पिंडीला वाहूया. आणि ही छान मी वाळू आणली बारीक आणि स्वच्छ धुवून घेतली. आता आपण पिंड तयार करून, तुम्ही हवं असल्यास तुम्ही मध्यभागी सुद्धा करू शकता, पण आपल्याला हे सगळे फळं पानं ठेवायचे, त्याच्यामुळं मी थोडंसं एका साईडला, कारण आपल्याला पिंडीला बिलकुलसुद्धा धक्का नाही लागला पाहिजे. छान आपली पिंड जशाच तशी आणि आपल्याला थोडेसे आदर आदर सगळे पानं फुलं व्हायचे आहे. आता मी पिंड तयार करून घेतली, नंदी तयार करून घेतला आणि हे पाच असं आमच्याकडं हे पार्वती तयार करून घेतात असं. आता आजकाल बाजारामध्ये ते पार्वती शंकर पार्वतीची मूर्ती पण मिळते, बायका ते पूजा करतात. पण हे मी पहिल्यापासून याच पद्धतीने पूजा करते, त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. आता मी हे सगळ्या बाजूनी वाळूचं हे करून घेतलं, चौकोन करून घेतला छान. तेलाचा दिवा लावून घेतला आणि तेलाच्या दिव्याची पूजा करून घेतली. हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करून घेतली. आता आपण विड्याचं पान ठेवलं आणि पैसा ठेवला खाली, 1 रुपयाचं नाणं, वरती सुपारी ठेवली. आपल्याला ही सुपारी गणपती म्हणून पहिले पूजा करून घ्यायची आहे. आता हे मी पहिलं दही दूध वाहिलं, नंतर 2 वेळा पाणी, हळदी कुंकू अक्षदा गुलाल आणि हे लाल फूल ठेवलं जास्वंदाचं. याच पद्धतीने आपण पिंडीची पण पूजा करून घेऊ. पहिले दही दूध शिंपडून घ्यायचं आणि नंतर पाणी 2 वेळा शिंपडायचं. नंतर हे चंदन पावडर आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून तेच मी फुलांनी पिंडीला लावून घेते. पांढऱ्या अक्षदा आणि गुलाल. आता ही पिंडीची पूजा करून घेतली. पांढरे वस्त्रमाळा आपण घालून घेतले. आता त्याच पद्धतीने आपण ही पार्वतीची पण पूजा करून घेऊ. पहिले दही दूध शिंपडायचं, नंतर 2 वेळा पाणी शिंपडून घ्यायचं. याचप्रमाणे आपण नंदीची सुद्धा पूजा करून घेणार आहोत. हळदी कुंकू अक्षदा आणि फुलं.
नवीन लग्न झालेल्या मुली असतात त्यांना काही बायकांना माहीत नसते पूजा करायचं, तर त्यांनी ह्या प्रकारे पूजा केली तरी चालते. तुम्ही उपवास करू शकता फळं खाऊन किंवा निरंकार केला तरी चालते. ज्यांना सहन होते त्यांनी करू शकता. आता हे आपण धोत्र्याचं फुल वाहून घेतलं पहिलं, आपण हे जे वाळूची पिंड तयार केली आणि हे पार्वतीला हे हळदी कुंकू लावलेलं वस्त्रमाळा घालून घेतले. आता आपण जे हे फुलं पत्री किंवा पानं फळं जमा जे केले, आता आपण ते सगळं एकत्र जमा करून छान असं सगळे पानं एकत्र करायचे. हे आंब्याचे पानं आहे, सीताफळीचे आहे, पेरूचे आहे, जाई जुई झेंडू मोगरा जांभळीचं आहे, जास्वंदाचं. तुम्हाला जेवढे पानं फुलं मिळतील तुम्ही तेवढ्या प्रकारचे आणू शकता. कोणी 16 प्रकारचे पण पाने ठेवू शकता किंवा 11 प्रकारचे पण पाने वाहू शकता तुम्ही. तुम्हाला जेवढं आणता येईल तेवढं तुम्ही आणू शकता. हे आपलं गुलाबाचं आहे आणि हे गोकर्णाचं पानं घेतलेले आहेत मी. आणि आपण आता हे सगळं ठेवल्यानंतर सगळ्या शेवटी आपण वरती फुलं ठेवणार आणि सगळ्या शेवटी आपण बेल ठेवणार आहोत. आता हे फुले ठेवून घेऊया. हे शिवपार्वतीचं आहे, हे फूल पांढरे फुलं आहे, जास्वंदाचे आहे, गुलाबाचे आहे, शेवंतीचे आहे. हे शेवंतीचे पानं आहे, चिक्कूचे पानं आहे आणि हे मकाचं कणीस आहे, सालासहित ठेवायचं आहे आपल्याला. केळी ठेवायचं, सफरचंद ठेवायचं, कारला, मुळा, भेंडी जे मिळेल ते. आता हे बेलाची पानं घेतली मी. तुम्ही 108 सुद्धा घेऊ शकता हे पाने किंवा 11, नाहीच मिळालं तर 5 पानंसुद्धा मिळाले तरी खूप झालं. आता हे आपण हे पूर्ण पिंडीला वाहून घ्यायची ओम नमः शिवाय म्हणत. आणि हे ओटीचं सामान घेतलं मी, ब्लाऊज पीस, त्याच्यामध्ये तांदूळ घातले, खारीक, खोबरं, सुपारी, पैसे, बदाम आणि ब्लाऊज पीसला हळदी कुंकू लावून फूल ठेवून आपलं पार्वतीसमोर हे ओटीचं सामान ठेवलं. आणि तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे शिवलीला अमृतचं 11 अध्याय वाचू शकता किंवा शिवस्तुतीसुद्धा वाचू शकता. आणि हे आता आपण आरतीची तयारी करून घेऊया. आता हे सगळे पाना फुलं आपले जे वाहून झाले, आपण त्यांना सगळ्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि स्वतःला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं. आता हे मी तुपाचं फुलवात करून घेतले, निरांजनमध्ये लावलेली कापूर घेतला, खडीसाखर घेतली एका वाटीमध्ये. आणि आता आपण आरती करून घेऊया. तुम्ही गणपतीची आरती पहिले घ्यायची, त्यानंतर तुम्ही शंकराची आरती घ्यायची, त्यानंतर तुम्ही देवीची घ्या किंवा हरतालिकेची आरती घेतली तरी चालते. तुम्ही हरतालिकेची काणी असली तरी चालते. आता याप्रमाणे हे सगळी पूजा करून घ्यायची. शेवटी कापूर लावून कापूर आरती करून घ्यायची. तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी 5 सुवासिनी, 5 कुमारिका यांना बोलून हळदी कुंकू लावून त्यांना एखादं फळ किंवा ओटी भरून सुद्धा देऊ शकता. आणि आता आपली सगळी पूजा आरती झाल्यानंतर आपण खडीसाखरेचा नैवेद्य लावणार आहोत. आणि हे फुलपात्र भरून पाणी ठेवायचं आहे आपल्याला तिथेच. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा कशी करायची, दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण आंघोळ वगैरे करायची आणि थोडासा नैवेद्य करायचा. शेवाईची खीर करू शकता किंवा शिरा करू शकता तुम्ही. हळदी कुंकू वाहून घ्यायचं, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि आपण जो काही नैवेद्य केला तो नैवेद्य दाखवून घ्यायचा. आणि बाकी सगळं पूजा विसर्जन करायची. ब्लाऊज पीस आपण काढून घ्यायचं, फळं आपण काढून घ्यायची, बाकी पानं फुलं जे वाळूचे आपण पिंड वगैरे तयार केले ते वाळू एखाद्या पिशवीमध्ये भरून फक्त पायाखाली कोणाच्या आलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. एखाद्या पाण्यामध्ये सोडून द्यायची ही पूजा. याप्रमाणे मी तुम्हाला माझ्या पद्धतीने ही पूजा सांगितली. प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण याच पद्धतीने पूजा करा आणि माझी पूजा कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.